मावळ लोकसभेसाठी बारणेंविरोधात ठाकरेंचा उमेदवार ठरला. अजित पवारांच्या कट्टर समर्थकाने बांधलं शिवबंधन. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर संजोग वाघेरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. यावेळी खासदार संजय राऊत, खासदार विनायक राऊत, आमदार सचिन अहिर उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी संजोग वाघेरे यांचे शिवबंधन बांधून स्वागत केले. ठाकरे गटात पक्षप्रवेश केल्यानंतर संजोग वाघेरे यांच्याकडे मावळ लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी सोपवली जाण्याची शक्यता आहे. आजच्या पक्षप्रवेशानंतर ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी यासंबंधीचे सूचक वक्तव्य देखील केलं. आपण शिवसेनेत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात काम करायचं असं ठरल्याचं संजोग वाघेरे म्हणाले. मावळ आणि पिंपरी चिंचवडमध्ये शिवसेनेसाठी सकारात्मक वातावरण निर्माण करण्याचा विश्वास देतो असं देखील संजोग वाघेरेंनी सांगितलं. मावळ लोकसभा मतदारसंघ स्थापन झाल्यापासून जिंकत आलेलो आहोत. गजानन बाबर खासदार होते. गेल्या वेळी ज्यांना शब्द दिल्यानं उमेदवारी दिली त्यांनी गद्दारी केली असं उद्धव ठाकरे म्हणाले. जिथे सत्ता असते तिकडे गर्दीचा ओघ असतो. इकडे सत्ता नसताना सत्ता आणण्याच्या जिद्दीनं तुम्ही आला आहात. मावळला प्रचाराला येण्याची गरज नाही हे तुमच्या उत्साहावरून दिसतंय, पण मी प्रचाराला नक्की येणार आहे. मावळ मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवणार असं उद्धव ठाकरे म्हणाले. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.